वाटतं आपल्या काही लोकांना बोलवून त्यांचे स्टेटमेंट पण चालू आहे घेण्याचे.
मग काय
त्यांचे आता बोलतो तात्काळ.
4-4 महिने स्टेटमेंट घेते का? हे आमचे लोक उचलून टाकायला लागलेत मधील. आमच्याच लोकांनी मार खाल्ला ना, आमच्याच लोक कसं काय मध्ये टाकता? तुम्ही सांगितलं होतं इथून माघार गेलं की दाखवतो यांना, मागं घ्यायला लावतो. तुम्ही गेलेले एक महिना झाला.
आता सूचना दिलेल्या आहेत
असल्या कसल्या सूचना आहेत? आमचे पुरे लोक मध्ये टाकल्यावर आहेत का सूचना तुमच्या? अहो महाजन साहेब, आम्ही स्वीकारलेलंच आहे ते, आता त्याला नाविलाज आहे. आता तुम्ही ती खुटी गुंतून ठेवलेली आमच्यामध्ये, आम्हाला पक्का माहीत झालंय आता.
सकारात्मक जे आहे ते आपण त्याच्यातून मार्ग काढू.
शिंदे साहेब, आपला एक आणखीन विषय राहिलेला होता की
त्यामुळे
आपल्या ज्या केसेस होत्या त्या 2 दिवसात वापस घेऊ म्हणले होते, त्याला आता 4 महिने पूर्ण झाले. 2 दिवसात आंतरवालीच्या सरसकट गुन्हे मागे घेऊ म्हणून सांगितलं होतं आणि 1 महिन्यात महाराष्ट्रातले घेऊ म्हणून सांगितलं होतं. जिथं काय घटना घडल्यात ज्या आम्ही त्यांचं समर्थन कधी केलेलंच नाहीये, परंतु तुमच्याच कडून शब्द आलेले आहेत आणि गृहमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की निष्पाप लोकांवरती हल्ला झाला आणि याला साक्षीदार स्वतः महाजन साहेब आहेत. त्यातला एकही गुन्हा आणखीन मागं झालेला नाही. उलट आमचेच लोक अटक केले गेले विनाकारण. बीडमधले काय उदाहरण असे, तुम्हाला जर समोर आता असं पटणार नसेल तर समोर उभा करायचे असले तर काही लोक पुण्याला असतानाही इकडे नाव घेऊन अटक केलेले. काही विद्यार्थी बीडमधले ते मेस बंद झालते त्या दिवशी, त्या घोळामुळं गोंधळामुळं त्या म्हणून मेस बघायला गेले होते, ते पोरं सुद्धा शिक्षणात असताना मध्ये टाकले. असे निष्पाप लोकांवरती विनाकारण गुन्हे, हे 2 मुद्दे केसेस आणखीन एकही मागे घेतलेले नाही. 2 दिवसाच्या आत ते वापस घेऊ असं सांगितलेलं होतं.
नाही, त्याच्यामध्ये
हा,
एकच मी सांगतो, ज्या शब्दावर जो शब्द दिला त्याच्यावर मी आजही कायम आहे, गृहमंत्री कायम आहे आणि मला वाटतं त्याची काहीतरी प्रोसेस सुरू झालेली आहे आणि
माणसं धरायची
त्याच्यामध्ये कायदेशीर जी काही बाबी आहेत त्या सर्व तातडीने मी करायला लावतो. यांनी आंदोलनामध्ये लोकशाही मार्गाने आंदोलन केलं, जे निष्पाप आहे त्यांचा सहभाग नाही, त्यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही आणि त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. पुन्हा मी त्या सूचना संबंधितांना देतो.
नाही ना साहेब, ते प्रोसेस तुम्ही ती सुरू नाही काही नाही. 2-2 3-3 महिने थोडीच प्रोसेस लागते. आमचे लोक उचलायची प्रोसेस चालू केली यांनी.
आंदोलन ते पहिलं आंदोलन झालं त्याच्यातलं ना, आंदोलन जे अगोदरच झालं त्याच्यामधलं अंतरावलीतलं त्याच्यातून टाकलेले आणि मला वाटतं आपल्या काही लोकांना बोलवून त्यांचे स्टेटमेंट पण चालू आहे घेण्याचे.
हो हो, मग काय
त्यांचे आता बोलतो तात्काळ.
4-4 महिने स्टेटमेंट घेते का? हे आमचे लोक उचलून टाकायला लागलेत मधील. आमच्याच लोकांनी मार खाल्ला ना, आमच्याच लोक कसं काय मध्ये टाकता? आमच्या लोकांनी मार खाल्लाय. हे बघा शिंदे साहेब, परिस्थिती अशी झाली ही की या गावात या लोकांना इतकं गुडघ्यांना मारलं, यांना शेतात सुद्धा जाता येत नाही.
girish mahjan बोलतोय आपण
आता सुद्धा काही प्रोसेस सुरू नाही.
मागे होतील
महाजन साहेब काही प्रोसेस सुरू नाही, प्रोसेस फिसेस काही नाही. तुमच्यावर भरसा टाकला होता आम्ही. एक प्रोसेस तुम्ही मला इथून माघार गेलं की दाखवतो यांना. तुम्ही सांगितलं होतं इथून माघार गेलं की दाखवतो यांना, मागं घ्यायला लावतो. तुम्ही गेलेले 1 महिना झाला.
असल्या कसल्या सूचना आहेत आमच्या पुरे लोक मध्ये टाकल्यावर आहेत का सूचना तुमच्या? तुम्हाला एक साथ अहो महाजन साहेब, आम्ही तुमच्यावर लय भरोसा टाकलेला होता, आताही टाकलेला आहे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला एकाच पोराचं काम सांगितलं होतं, संभाजीनगरच्या चव्हाण नावाच्या पोराचं, त्याचं सर्टिफिकेट असताना रद्द केलं. तुम्ही त्या दिवशी सांगून ऐकताना तरी ते काम झालं नाही. आम्ही अपेक्षा करायचं कोणाकडून? एक काम झालं नाही तर केस तुम्ही मुद्दाम मागे ठेवलेले आहेत. मला एक दुसरं सांगा शिंदे साहेब, याच्यामध्ये आम्हाला नोटीस द्यायचं काय कारण आहे लोकांना? शिंदे साहेबांना माझा आवाज येतोय का? शिंदे साहेबांना माझा आवाज येतोय का?
आता एकच आहे, आता जस्टिस शिंदे साहेब मला बोलत होते की याच्यामध्ये एक दुसरा पर्याय लवकरचा जो आहे, काही एक प्रोसेस प्रमाणे आपल्याला करावं लागतं. दुसरं त्याच्यामध्ये एक त्यांनी मला सुचवलंय की जे आपले डीजीपी आहे, डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट प्लीडर, त्यांनी एकदा बाबा याच्यामध्ये बाबा याचा सहभाग आढळून येत नाही असं एकदा हे केलं, निष्पन्न झालं की 169 ही प्रक्रिया आपल्याला करता येते असं मला सांगितलं. तर त्या पद्धतीने पण जाऊ आपण, दोन्ही पद्धतीने जाऊ, जे लवकर होईल फास्ट होईल त्याप्रमाणे करू.
4 महिने, पण त्याला 4 महिने शिंदे साहेब लागत नाहीत. तुम्ही घ्या अथवा नका घेऊ, आता आम्ही आता पत्करायचं ठरवलंयच आता.
नाही, प्रक्रिया वेगळी आहे, त्याला थोडंसं हे आता नवीन जी प्रक्रिया सांगितला भाग 159चा तो आपण अवलंबू, त्याच्यामध्ये शॉर्टकट होईल.
नाही नाही, पण आमचं ते म्हणण्याचा उद्देशच नाही. तुम्ही आता घ्या अथवा नका घेऊ, आम्ही स्वीकारलेलंच आहे ते. आता त्याला नाविलाज आहे. आता तुम्ही ते खुटी गुंतून ठेवलेली आमच्यामध्ये, आम्हाला पक्का माहीत झालंय आता. परंतु आमचं म्हणणं, आमची चूक काय होती? तुम्ही पहिला व्हिडिओ काढा आणि ते सगळे सगळे 400-400 अधिकारी घरी पाठवा, आम्ही भोगायला तयार आहेत. आमच्यात येऊन हाणलं कशामुळे, गोळीबार केल्या कशामुळे, ही सुरुवात दाखवा कशामुळे लोक लुटिली. त्यांचे साध्या कपड्यावर लोक आमच्यात घातले आणि लोखंड आमच्या अंगावर लुटिली, आमचे लोक खाली पडले. खाली पडलेला माणूस शिंदे साहेब, बैठक संपवू आपण, मला चेहऱ्यावर वाटायला लागले तुमच्या बैठक संपवायची दिसते तुम्हाला. परंतु आमच्या लोकांचे डोके फुटले, 29-29 लोकांना लागले. तुम्ही ट्रॅक्टरवाल्यांना विनाकारण नोटिसा द्यायला लागले. आम्ही मुंबईला अन्नधान्य घेऊन यायचं का?